किरण ढवळे रायगड निळ्या पट्टीमध्ये.
त्यांना नम्र विनंती आहे की त्यांनी स्टेजवर स्थान
रणजीत आगलावे
अजिंक्य लेंबे
अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने जनक शेठ आहुजा,
मुंबई उपनगर लाल पट्टी आणि परमेश्वर जगताप नांदेड निळ्या पट्टीमध्ये मध्याकडे क्रमांक एक वरती चला.
अजिंक्य लेंबे छत्रपती
जतीन शेठ आहुजा यांना,
धन्यवाद.
संभाजीनगर लाल कास्टूममध्ये तयार आहे.
बाजीराव मुरकुटे मामा यांनाही स्टेजवर आमंत्रित करत आहोत.
फैजान शेख चंद्रपूर, फैजान शेख चंद्रपूर हात वरती करा.
सागर,
निळा कास्टूम परिधान करून थांबा.
पैलवानांनी आपला आयडेंटिटी घेऊन जायचंय. कुस्ती झाल्याबरोबर आयडेंटिटी तर ठेवू नका.
टेक्निकल फॉल, तांत्रिक गुणाधिक्यावरती हर्षवर्धन लोमटे लाल कास्टूम धारण केला पैलवानी.
स्वराज्य कामगार संघटनेचे सचिव तथा कामगार केसरी सुनील भाऊ कदम, अशोक मामा घोडके, हिंदू प्रतिष्ठान नालेगावचे सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांचे अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने तसेच आमदार संग्रामभाई अरुण काका जगताप यांच्या वतीने सहर्ष स्वागत आहे.
मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे.
ब्याण्णव किलो पुढील रिपॅचेस आदित्य कांबळे धाराशिव रेड काशू विरुद्ध अनिकेत मडवी कल्याण ब्ल्यू काशू. मॅट क्रमांक दोन च्या जवळ ताबडतोब या.
अजिंक्य लेंबे छत्रपती संभाजीनगर लाल कास्टूममध्ये आणि फैजान शेख चंद्रपूर निळा कास्टूममध्ये कुस्तीला प्रारंभ झालेला. तर यानंतर कालीचरण सोलंकर सोलापूर लाल कास्टूममध्ये तयार आहे. ऋतुराज शेळके कोल्हापूर निळा कास्टूममध्ये तयार आहे.
चालू कुस्तीनंतर विजय शिंदे वाशिम लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आहे आणि सुनील कोटगोड सांगली निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. विजय बिचकुले सातारा लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आहे आणि करतार सिंग का कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
संतोष शेठ भोसले उद्योजक म्हाळुंगी चाकण यांचे अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष स्वागत आहे. तसेच पैलवान शरद शिंदे उपाध्यक्ष तालीम संघ मुळशी, चंद्रकांत मारणे उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, सचिन
भाऊ सर, ओ भाऊ सर, सोडा त्यांना.
चालू कुस्तीनंतर शेख पलवान बीड लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
रघुनाथ आव्हाड भीमाशंकर केसरी, पृथ्वीराज काका बेंद्रे.
गणेश ननवरे मुंबई उपनगर निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. आपली कुस्ती लगेच लागणार पलवान, वेळ लावू नका. सत्तर किलो माती विभाग दुसरी फेरी लगेच चालवणार आहे. साई म्हात्रे कल्याण लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. दीपक देवकर नाशिक जिल्हा निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. विश्वजीत बेंद्रे भंडारा लाल पट्टीमध्ये, पृथ्वीराज रसाळ सांगली निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
पुणे शहर.
अजून एक ब्याण्णवचे रिपॅच आणि चौऱ्याहत्तरची रिपॅचेस मॅट क्रमांक दोन वर झाल्यावर सत्तर किलो पुढच्या फेरीला प्रारंभ. Dinesh Ingale Washim red costume, Prathamesh Mudik Solapur blue costume तयार आहे. नवीन शाह धुळे रेड काशूम आणि जीवन नरोटे बुलढाणा ब्ल्यू काशूम. सर्व पैलवान सत्तर किलोचे तयारीला लागा.
सत्तर किलो लगेच दुसरी फेरी चालू होणार आहे. पहलवान मित्र, आपण तयारी लागायचं आहे माती विभाग आखाडा क्रमांक दोन वरती.
विजय शिंदे वाशिम लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आहे आणि सुनील कोडगोंड सांगली निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
पुणे शहर तालीम संघाचे जिल्हा कार्यकारिणी सदस्य पैलवान पृथ्वीराज सिंग परदेशी यांचे देखील आयोजक आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
शेख पहलवान बीड लाल पट्टीमध्ये या. गणेश ननोरे मुंबई उपनगर निळ्या पट्टीमध्ये या. माथ्या क्रमांक दोन वरती सत्तर किलोतल्या सुंदर अशा कुस्त्या चालू आहेत.
संपलेल्या कुस्तीमध्ये रणजीत आगलावे मुंबई उपनगर लाल पट्टी विजय. चला विजय शिंदे वाशिम लाल पट्टी.